चला मग गुणोत्तर व प्रमाण आपलं समजून घ्यायचंय. मग गुणोत्तर म्हणजे गुणोत्तर व प्रमाण म्हणजे काय एवढं आपलं सुरुवात जर कळाली, कोणत्याही गोष्टीची जेव्हा आपल्या व्याख्या कळते, त्याचा अर्थ कळतो, त्यावेळेस गणित करणं आपल्याला सोपं जातंय. समजा मग एक मुलगा, समजा आता घरी आपल्या एक पाहुणा आलाय. कोण आलाय? एक पाहुणा आलाय. एक पाहुणा आलाय, घरामध्ये 3 सदस्य, आई आहे, वडील आहे आणि एक नवीन पाहुणा आलाय. आईने काय केलं, 3 कप पाणी टाकलं आणि चहा केली. घरामध्ये आई, वडील आणि एक पाहुणा आला. आईने किती कप पाणी टाकलं? 3 कप पाणी. पुन्हा थोड्या वेळाने काय आलं की शेजारी आले, काय चाललं, कोण पाहुणे आले, काय करताय, कसं वगैरे वगैरे. मग आपल्याकडे पाहुणा आला तर आपण त्याला म्हणजे पाहुण्याला चहा देऊन ते शेजारी जे आलेलं आहे त्याला चहा देणार का? त्यालाही चहा देणार. मग आई पुन्हा काय करेल, 1 कप पाणी टाकेल. पुन्हा मग काय आलं, थोड्या वेळानंतर काय झालं, ते शेजारी जो आला होता त्या शेजारीला कुठेतरी जायचं होतं, इतक्या तिची बायको आली, अहो कुठं काय करू राहिले, चला लवकर, तुम्हाला ड्युटीला नाही जायचं का? मग ते लगे घरातले बाई काय म्हणते, आई वडील काय म्हणते, अहो बाई या ना, या या चहा घेऊन जा. मग किती झाले पुन्हा? 5 झाले ना, 5 झाले. मग पुन्हा आई काय करणार, अजून एक कप पाणी टाकणार आणि चहा वाढवणार. म्हणजे पहिले 3 होते, 3 कप, नंतर एक 4 झाले, 4 कप, नंतर 5 झाले, 5 कप. म्हणजे जशाच तसं वाढत गेलं का कमी होत गेलं? वाढत गेलं. त्याच प्रकारचे हे गणित आहे या गुणोत्तर आणि प्रमाणामध्ये. लक्षात ठेवा ते कसं आहे ते आपल्या या ठिकाणी समजून घ्यायचं. या ठिकाणी जो काही सराव संच आहे, सराव संच 28 आहे बघा. या 28 मध्ये काय सांगले, खालील प्रत्येक उदाहरणामध्ये पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेलं प्रमाण काढा. पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेलं प्रमाण काढा. यामध्ये पहिल्यामध्ये दिलेलं आहे पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेलं प्रमाण. आता या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे बघा पहिल्या उदाहरणामध्ये 24 आणि काय दिलंय 56. 24 56. मी काय करतोय, सगळ्या संख्याच या ठिकाणी काय करतोय मांडून घेतो संख्या.
99 नंतर झालेत का? ओके. मग याचं जे काय आहे की ते आपला गुणोत्तर आणि प्रमाण आपल्या याचं काढायचंय. म्हणजे पहिल्या संख्येचं दुसऱ्या संख्येची काय गुणोत्तर आहे, काय प्रमाण आहे हे आपल्याला काढायचंय. मग यासाठी आपल्याला काय करायचंय, हे या स्वरूपात लिहून घ्यायचंय. काय करायचंय? 24 अंश 56 छेद.
56.
ओके. हे गुणोत्तराच्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी मांडणी करून घेतलेली आहे. मग या ठिकाणी मांडणी केल्यानंतर आपल्याला बघायचं याला काय करायचं, याला भाग द्यायचा, याला भाग द्यायचा. मग अशा संख्येने भाग द्यायचा आहे, गुणोत्तर व प्रमाण काढताना अशा संख्येने भाग द्यायचा आहे की जेणेकरून त्या खालची संख्या आणि वरच्या संख्येला एकाच संख्येने भाग जाईल.
8 3 24.
बरोबर. कसं होईल?
8 3 24.
8 8. बरोबर. म्हणजे 8 किती 24, 8 त्रिक 24 आणि 8 7 56.
8 3 24. 8 7 56.
ओके. म्हणजे या 24 56 सी असलेले जे काही प्रमाण आहे 3 अंश 7 छेद असं आहे. आणि याच प्रमाणाला आपण काय लिहू शकतो? 3 7 असंही लिहू शकतो. 3 7 कसं म्हणायचं? 3 7. ओके. हो, या ठिकाणी तसंच आता तुम्ही दुसरं मला सांगणार, दुसरं काय सांगणार? हा, मग 63 अंश
49.
49 छेद. मग आता
7 7 63 7 7 49.
हा 7 7 म्हणजे 7 9 63 आणि 7 7 49.
7 9 63 7 7 49.
बरोबर. म्हणजेच दिलेल्या संख्येचं जे काही प्रमाण आहे 9 7.
9 7 7
म्हणजे या ठिकाणी 63चं जे 49 जे काही प्रमाण आहे ते आहे 9 7 असं आहे.
9 7.
ओके. पुढे याचं तसंच आहे 52 अंश
65 छेद.
65 छेद. ओके. चला बघा कशाने भाग जाईल सांगा.
13. 13 चौक 52.
13 13 13 म्हणजेच 13 चौक 52 आणि 13 5 65.
13 पंचे 65. 13 चौक 52, 13 पंचे 65.
ओके. म्हणजे 4 अंश 5 छेद म्हणजेच
4 7 5 5.
4 5 हे त्याचं असलेलं प्रमाण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 84 अंश 60 छेद. ओके. भागिले
12 सर.
बारी साती 84,
84. 12 पंचे 60.
म्हणजे बारे साती 84 आणि 12 पंचे 60.
84. 12 पंचे 60.
ओके, म्हणजे या ठिकाणी
7 5.
जे प्रमाण आहे ते आहे 7:5, हे याचं प्रमाण आहे.
5.
ओके, चला पुढचं. त्यानंतर 35 अंश 65 छेद, याला अशा संख्येने भागा जेणेकरून कशाने भाग जाईल बघा, सांगा लवकर, कशाने भाग जाईल बघा, सांगा बरं. पाचाने भाग जाईल का बघा बरं.
हो सर.
हा, पाचा साता पाच एक किती उरले?
35. 5. 5 त्रिक 15.
पाच त्रिक पाच पाच आणि पाच त्रिक 15.
15. 15.
ओके, म्हणजेच याचं जे काही प्रमाण आलंय 7 13 या स्वरूपामध्ये आहे.
13.
काय अवघड याच्यामध्ये?
नाही सर.
त्यानंतर पुढचं जे काही गणित आहे बघा, म्हणजे काय 121 अंश 99 छेद, मग याला अशाने भागा की जे एकाच पाड्यात असतील.
99. छेद.
कितीने जाईल भाग?
किती?
कितीने भाग जाईल? 11. बघा बरं, 11 एक, बघा 11 एक किती उरला?
11. 11 एक 11. 1 1.
एक ना, मग 11 एक 11, बरोबर आहे. म्हणजे किती झालं मग?
11.
11 11 अंश आणि 11 9 99, बरोबर आहे.
9 9.
म्हणजे कसं आलं त्याचं प्रमाण? 11
11 9 9.
9, 11 9 हे त्याचं प्रमाण आलेलं आहे. ओके, चला लिहून घ्यायचा.
हो सर.